पेढी ग्रामपंचायत अंतर्गत रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य, सरपंच सचिवाचे दुर्लक्ष. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पेढी इजारा येथे गावातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे व चिखलाचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना पायी चालताना तसेच वाहनधारकांना मोठी कसरत करून वाट काढावी लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून पावसाचे पाणी ठिकठिकाणी रस्त्यावरील खड्ड्यात साचल्यामुळे वाहनधारकांना अंदाज न आल्याने अनेक दुचाकी चालक तसेच पायी चालणारे नागरिक यात पडून किरकोळ जखमी झाले आहेत. तसेच ठिकठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरले असून यामुळे नागरिकांना चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत सरपंच सचिवाला गावातील रस्त्यावर खड्डे बुजवून सुधारणा करावी व गावात स्वच्छता करण्याची मागणी केली. मात्र याकडे सरपंच सचिव जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिक करीत आहे. त्यामुळे पेढी इजारा ग्रामपंचायतने गावातील खड्डेमय रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उबाठाचे पेढी शाखा प्रमुख सोनू खान यांनी दिला आहे.